काल राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी एक चांगला निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय होऊन नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, म्हणजेच ज्याला आपण पोकरा असे म्हणतो, या योजनेला 6000 कोटीच्या निधी शासनाने मान्यता दिलेली आहे आणि त्याबाबतचा शासन निर्णय काल जाहीर झालेला आहे. Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की नानाजी देशमुख कृषी संजीवनी ही जी योजना आहे, हा प्रकल्प आहे, हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असून महाराष्ट्र शासन व जागतिक बँक यांच्या सहकार्यानं महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यामध्ये मागील 6 वर्षामध्ये हा प्रकल्प यशस्वीपणे राबवला गेलेला आहे आणि त्याच प्रकल्पाचा टप्पा दुसरा हा आता सुरू झालेला आहे. म्हणजेच 14 ऑक्टोबर 2024 रोजी याबाबत शासनाने कोणती गावे येणार आहेत याबाबतचा एक सविस्तर शासन निर्णय काढला होता. पण तेव्हा जे 16 जिल्हे होते त्यामध्ये नवीन 5 जिल्हे समावेश केले. अशा 21 जिल्ह्याचा हा जो 6000 कोटीचा प्रकल्प आहे, या प्रकल्पाबाबत आता शासनानं एक नवीन जीआर काढून 6000 कोटी रुपये यामध्ये मान्य केलेले आहेत. तर यामध्ये जे गावे आहेत ते आपण थोडक्यात बघूया. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामधील 149 गावे आहेत, अमरावती जिल्ह्यामधील 454 गावे, भंडारा जिल्ह्यामधील 291 गावे आणि बुलढाणा जिल्ह्यामधील 310 गावांचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 561 गावांचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यामधील 532 गावे, गोंदिया जिल्ह्यामधील 293 गावे, नागपूरमधील 563 गावे, वर्धा जिल्ह्यातील 383 गावे, वाशिम जिल्ह्यामधील 189 गावे, यवतमाळ जिल्ह्यामधील 559 गावे, बीड जिल्ह्यामधील 398 गावे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील 296 गावे, धाराशिव या जिल्ह्यामधील 138 गावे, हिंगोली जिल्ह्यामधील 148 गावे, जालना जिल्ह्यामधील 177 गावे, लातूर जिल्ह्यामधील 216 गावे, नांदेड जिल्ह्यामधील 375 गावे, परभणी जिल्ह्यामधील 173 गावे, जळगाव जिल्ह्यामधील 319 गावे, नाशिक जिल्ह्यामधील 674 गावे असे महाराष्ट्रातील एकूण 7198 गावांचा समावेश टप्पा 2मध्ये केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, या प्रकल्पामध्ये विदर्भातील 11 जिल्ह्यातील जवळपास 4284 गावे आहेत. मराठवाड्यातील 8 जिल्हे, त्यामध्ये 1921 गावे आणि खानदेशातील 2 जिल्ह्यामध्ये 993 अशी एकूण राज्यातील 21 जिल्ह्यामधील 7198 गावाचा समावेश पोकरा प्रकल्प टप्पा 2मध्ये करण्यात आलेला आहे आणि लवकरच हा प्रकल्प कार्यान्वित केला जाईल.
यामध्ये गाव पातळीवर समित्या निर्माण करण्याची कार्यपद्धती जी आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर शासनाने शेतकऱ्यासाठी एक चांगली योजना आहे. शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा आणि व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.